नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दि. माळेगाव सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार तीस चं वारं दणकून वाहत आहे. सर्व पॅनल जिकडे तिकडे प्रचार करत आहे. पण मित्रांनो, आम्ही शेतकरी, हा जो आपला शेतकरी वर्ग आहे, हा शेतकरी वर्गांना पाहिजे काय असतं हे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहे. बाबा नमस्कार.
आमचं मत आहे, आम्हाला दोन पैसे कोण देईल त्याच्या पाठीमागे आम्ही जाणार. आमचं प्रपंच त्याच्यावर चालणार आहे.
बाबा, आता पहिला जो कारखाना होता आपला दहा अकरा बारा वर्षापूर्वीचा आणि आता जो कारखाना आहे, किंवा तुम्ही एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय कष्ट करावं लागतात किंवा जो कारखाना आपला आहे त्यांच्यात तुम्हाला काय अपेक्षा आहे, कुठल्या सुविधा पाहिजे?
हो, बरोबर आहे. आम्हाला सुविधा असल्यानंतर आम्हाला दोन पैसे मिळालं, आम्हाला बाकीच काय ते आम्ही मग ज्याला सुविधा आमच्याकडे देईल त्याला आम्ही मतदान करणार.
हा, अगदी बरोबर आहे.
हा,
मग काय वाटतंय बरं, आता सध्या तुम्ही रानामध्ये जाता, रात्रीची दारी धरता, आज लाईटी सर्वात तुम्हाला कशा लाईट पाहिजे?
हो, बरोबर आहे.
कंट्रोल लाईट पाहिजे.
हा,
दिवसभर लाईट पाहिजे. मग बाबा तुमचा आता ऊस जातो, एकरी ॲव्हरेज किती बसतो तुमच्या ऊसाला?
चाळीस पन्नास
पन्नास पंचावन्न जातो.
पन्नास पंचावन्न. त्याला तुम्हाला कष्टच करावं लागतात ना.
हो, मग काय,
एखादा रोप आपलं मोठं ऊस करायचा आणि नंतर ना तो कारखान्याला घालायचा, मग मिळणारा दर आता दोन हजार पंचवीस मध्ये कारखान्याचा दर किती पाहिजे होता?
हा बरोबर आहे. जर निदान चार हजार तरी पाहिजे होता.
चार हजार तरी पाहिजे होता. मग आज काय वाटतंय बरं तुम्हाला, कुठलाही पॅनल निवडून येऊन द्या, आपल्याला आपला दर देईल का कारखाना?
आता उद्या तर काय सांगता येत, आज काय करतील उद्या काय करतील.
बरं, पहिल्या कारखान्याबद्दल थोडी पार्श्वभूमी सांगा की तुम्ही आज खूप जुने सभासद आहात कारखान्याला, मग तुम्ही जरा सांगा की पहिल्या कारखान्याबद्दल कसे होते बाबा, कसं काम चालायचं?
हो, कार पहिला कारखाना चांगला चालला होता आणि आम्ही सगळे सभासद मिळून निवडणूक असायची.
बर बर,
आता ह्याला निराळं जरा हे झाल्यामुळं परिवर्तन बाकीचं व्हायला लागलं, दबाव यायला लागला माणसावर.
अगदी बरोबर आहे,
आमच्यावर जर दबाव आणला तर आम्ही काय करायचं? समजा आमचं पोरग नोकरीला आहे, आम्ही काय करायचं?
बरोबर आहे. आपल्या शेतकऱ्याला काय पाहिजे नसतं, फक्त एक दर पाहिजे नसतो,
शेतकऱ्या काय ना मोकळी, आणि जो चांगलं काम करेल तेव्हा शेतकरी जाणार, चार पैसे देणार.
त्याच्या पाठीशी आम्ही.
आम्ही कष्ट करतोय, तुम्ही म्हणताय तसं रात्र पाणी धरावं लागतंय, त्याचं कष्ट करावं लागतंय, त्याचं फ- फळ मिळायला पाहिजे, बाकीचं काय.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
अठरा महिने ऊस जातो.
नमस्कार, तुमचं नाव?
हेमंत गावडे.
बर, आज तुम्ही काय सांगताल बरं, ही आज ही निवडणूक लागलेली आहे, आज आज शेतकरी म्हणून तुम्ही काय सांगताल?
हा, आणि बरोबर आहे की आता एक पंचवार्षिकला मागच्या एक ह्या पाच वर्ष त्याच्या पाच जवळचा अठ्ठावीस एकोणतीसशे साखर होती, तेव्हा छत्तीसशे छत्तीसशे बाजार दिलता छत्तीसशे रुपये. आज साखर झाली किती आणि आम्हाला आता भाव दिला छत्तीसशे.
बरोबर आहे,
आता ह्या पिरियडला तर पुढच्या तर चार हजार रुपये तर बाजार नीट पाहिजे शेतकऱ्यांना. मिक्सरच्या भावाचा चौदाशेचे पोतं गेले अठराशे रुपयावर. आज प- एकरी टाकायचं म्हणलं पोतं तर पाच दहा इफकोचे दहा सव्वीस सव्वीस पाच पोती तर लागतात. बजेट एका पोत्यामागे तीनशे साडेतीनशे रुपये वाढले तुमचे.
नक्कीच.
पाच पोत्याचे किती वाढले? हे आर्थिक बोजा शेतकऱ्यावर किती आला? हा, अठरा महिन्यांनी ऊस जातोय.
भरपूरच आला.
जोवर मालक आहे ऊस तोडत नाही त्यावर त्याचा मालक शेतकरी गेल्यानंतर त्याचा मालक राहतोय का?
नाहीच राहत.
राहतोय कोण?
आपल्या कारखाना राहतो.
कारखाना. मग कारखाना मग आम्हाला भाव देतोय का तेवढा तेवढ्या क- पटीने खर्च होता ना?
मग काय वाटतं तुम्हाला, किती भाव पाहिजे होता कारखान्याचा?
चार हजार रुपये तर नेट पाहिजे होता.
चार हजार तर नेट पाहिजे होता.
हो, नेट पाहिजे होता चार हजार रुपये.
मग पहिला जो कारखाना होता, पहिली जी संचालक बॉडी काम करायची ती कशी असायची?
आता पहिली म्हणजे कुठली म्हणताय तुम्ही?
पहिल्या जेव्हा दहा बारा वर्षापूर्वीचा काळ आपण जाऊया.
त्यांचे एक नंबर काम होतं त्यांचं, सांगायचं दृष्टिकोन म्हणजे म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टीत हे केलं नाही त्यांनी, अं, पारदर्शक कारभार केलेला आहे त्या सगळ्या गोष्टीत. आणि महत्वाचं म्हणजे पहिले ताडपत्री टाकून का का- कारखान्याचं म्हणजे साखर ही साठवण्यात आली.
हम्म.
आता कारखान्याची अं, पा- त्या काळात त्यांच्या गोडाऊन झाली मोठे मोठे, साखर भिजली नाही. ते मोठे प्रकल्प झाल्यामुळे दोन पैसे शेतकऱ्यांना मिळाले, कॉन्ट्रॅक्शन झालं त्याचे दोन पैसे मिळाले.
नक्कीच नक्कीच
हे महत्वाचं आहे ना, दोन पैसे मिळतात ते मिळणार नाहीत ना त्यापेक्षा.
नक्कीच.
पर तुम्ही प्रकल्प उभा करताय त्याचे दोन पैसे शेतकऱ्याला मिळणार म्हणून तुम्ही शेतकऱ्यांचे शंभर दोनशे रुपये कटिंग केलेले आहेत, ते अजून त्याचं व्याज सुद्धा नाही, रुपये सुद्धा मिळणार नाही लोकांना, उत्तरच नाही त्याचं.
आता मिळत नाही शेतकऱ्यांना पैसे. त्याचं अजून कुठं उत्तरच नाही.
मग ते पैसे कोण देणार आहे तुम्ही? त्याचं सा सांगितलं की इथनं कटिंग करून आपण हे प्रकल्प उभा करणार आहे, त्याच्यातनं दोन पैसे शेतकऱ्याला मिळणार आहे, ते मिळेल का?
हम्म हम्म. नक्कीच. नाहीच मिळाले.
मग ते मिळायला पाहिजेत ना. हे तुम्ही देताय कशातनं? साखरेतनं देताय, उचलीतनं घेऊन बँकेतनं उचल घेताय, साखरेतनं देताय आणि तेच तुम्ही बाजार करताय.
नक्कीच नक्कीच.
आता एक शा- केंद्र शासनाचा काय नियम आहे, एक रकमी शेतकऱ्यांच्या नावावर अं, पहिला हप्ता एफ आर पी जमा झाली पाहिजे. तुम्ही दिली का?
नाहीच दिली.
त्यांनी दिले अठ्ठावीसशे रुपये, तोडून परत राहिलेले पैसे दिले. शेतकऱ्यांचं काम होणार आहे का मला सांगा?
नाहीच होणार ना.
पहिला हप्त्यात काय असेल तर शेतकऱ्यांचं देणे घेणं चालतं. परत तुमचे शंभर आताही दोनशे पेमेंट सोडलं, काय कोणाचं दहा वीस हजाराने होणार आहे? काहीच होऊ शकत नाही ना.
नाही का होऊ शकत.
हा, पहिलं पेमेंट जे सुटतं का नाही त्याच्यातच देणं घेणं स- शेतकऱ्यांचं मोठा. बाबा मिक्सरचं पेमेंट तुम्ही बघा पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये होतं, एकरी चाळीस साठ आणि सत्तर हजार रुपये एकऱ्याला खर्च येतोय ऊसाला करायचं म्हणलं तर.
नक्कीच नक्कीच.
आणि मग ते खर्च काढला तर कसं जो- बसतंय मला सांगा. आणि मला सांगा मजूर आला तर मजूर पैसे घेतल्याशिवाय तर जाणार नाही.
कमीच बसते.
त्यांना आम्ही सांगू शकतो त्यांना नाही, त्यांना
त्याला तीनशे साडेतीनशे हजार आहे त्याला.
देणं भाग आहे त्याला, त्याचं काय खावं?
आम्ही सांगू शकतोय का किंवा आमचं कारखान्याचं महत्वाचं नाही, आम्हाला तर देणं भागच आहे ना त्याला कसल्या परिस्थितीत
ह्या गोष्टी सांगू शकत नाही. त्याला तर पैसे द्यावाच लागणार आहेत. अगदी बरोबर, त्याला द्यावं लागणारच आहे पैसे.
त्याला द्यावंच लागणार आहे पैसे, त्याचं काय करायचं महत्वाचं म्हणजे.
म्हणजे आता कोणत्याही पहिले निवडून येऊन द्या, त्यांना तुमची एकच आहे,
आमचं म्या म्हणणं काय आहे माहिती आहे का, आम्हाला जे भाव देईल ना बाबा बाबा शेतकऱ्यांना मनासोक्त भाव बाबा हे पाहिजे आमचा भाव आमच्या मेळ्यात बसला, आम्ही त्यालाच मतदान करणार ना. महत्वाचं म्हणजे
जो शेतकऱ्याच्या बरोबर आहे त्याच्याच बरोबर आम्ही जाणार.
हा त्याच्याच बरोबर राहणार आम्ही कधी बी. तुम्ही दोन पैसे शेतकऱ्याला देताय ना, मग आम्ही तुमच्या मागं उभा राहणारच ना, साहजिकच आहे ना.
दोन पैसे आपल्या परपंचाला लागतात ना.
परपंचालाच लागतील. आज मला सांगा, आज चारशे रुपये जर कमी भाव बसला तर माझं साडेतीन चार लाख रुपये नुकसान झाले.
खूप नुकसान आहे, नुकसान आहे, नुकसान आहे.
चारशे रुपयांनी कमी झाले तरी माझा दोनशे टन ऊस करा करा हिशोब तुम्ही पाच वर्षाचा, कोण देणार आहे पैसे ही?
खूप नुकसान आहे. कुणी देणार नाही. एवढा आपण कष्ट करायचा अहोरात्र आणि नंतर न
आणि इथं बजेट बसते का बघा, आता अठराशे रुपयाला दहा सव्वीसचं पोतं झालंय. तुम्ही पोट्याचं गेला तर सोळाशे सतराशे रुपयाचं पन्नास किलोचं पोतं आहे, कसं घेणार आहे? एकरी टाकणार आहे का तुम्ही एक पोतं?
नक्कीच नक्कीच
येणार आहे का तेवढ्यात तुमचा ऊस?
नाहीच नाहीच.
हे महत्वाचं आहे ना.
नक्कीच बघूया येणाऱ्या काळामध्ये काय कसं कुठला पॅनल कसा काम करतोय.
नाही येणाऱ्या काळात येणार जे भाव देणार आहे लोकांना माहिती कोण भाव देणार आहे कोण नाही, त्याच्यावर सगळं डिपेंड ठरणार आहे.
मग तुम्हाला काय सांगा शेतकऱ्यांचे काय वारी कोण?
शेतकऱ्यांचे काय वर्षेवर अण्णांनीच कारभार केलेला आहे पहिल्यापासून कारखान्यात चांगला.
हा ना काका.
आता तुम्ही आम्ही का आम्ही आम्ही म्हणू की आम्ही आज ऐंशी टन काढणार आहे, काढल्यानंतर तुम्ही सांगा, तुम्ही केल्यानंतर सांगा, त्याच्या अगोदर तुम्ही सांगू शकत नाही मी हे करेन ते करेन.
नक्कीच नक्कीच
तुम्ही अगोदर करायच्या अगोदर सांगत असाल ते चुकीचं आहे, केल्यानंतर सांगा मी हे केलंय, तेव्हा ते लोक विश्वास ठेवणार आहे.
आणि
नक्कीच.
आणि म्हणल्याप्रमाणे काकाने पेमेंट दिलं, शेतकऱ्याला पैसे दिले त्यांनी म्हणण्याप्रमाणे त्यांच्या ह्याच्यात.
हम्म हम्म. बरोबर आहे बरोबर आहे.
लोकांची विमा काढले त्याच्यात बी पैसे माझं तर चार हजार रुपये एक्स्ट्रा कापल्यात, चार हजार रुपये एक्स्ट्रा मी बांधलं. मी म्हणलं मी कारखान्याचं हे मिक्सर सुद्धा विकत घेत नाही, मी पस्तवून तिथनं हजार पाचशे मागं टाकतोय वर्षाची वर्षाला, त्याचं पेमेंट येतंय, त्याच्यातनं मी मिक्सर घेतोय, कारखान्याचं मिक्सर सुद्धा घेत नाही, कारण का दोन पैसे आपले व्याजाला जातात म्हणून.
हम्म हम्म.
त्यांचं बरोबर आहे, ती त्यांचं व्याज लागल्यावर ते एकदम बँकेपासून हे करून घेतात ती ना, त्याचं व्याज लागेल त्याच्यासाठी आपण घेत नाही.
मग तुम्ही आतापर्यंत विमा कधी म्हणजे वापरलाय का, कधी मिळालाय का?
वापरला विमा मी, पण त्याच्यात एक्स्ट्रा त्यांनी सांगितलं नाही. तुम्ही विमा सांगितला वीस हजाराचा वर्षात, परस्परच बिलातनं पैसे कट केले.
परस्परच पैसे कट केले. मग तुम्ही जाऊन जाऊ विचारला तर तुम्हाला
विचारलं ना, ते बॉडीने अगोदर ठरवलं ना, तुमच्या बिलातनं कट केले, तुम्हाला कोण देणार आहे माघारी परत?
हम्म
ठराव झाले.
मी भांडलो साहेब, मी साहेबाला तिथं कारखान्यावर भांडलो, म्हण तो म्हणला तुमचं एक शंभर टक्के बरोबर म्हणला.
बिलातनच पैसे कट केले. हा हा हातात एक मिनिट. हा हा बरोबर आहे.
काय म्हणला तो, तुमचं शंभर टक्के बरोबर आहे म्हणलं. त्यांना म्हणलं आम्ही शंभर शंभरशे दोनशे दोनशे रुपये मागं टाकतोय आणि मागं टाकून आम्ही मिक्सर कारखान्यात घेणार म्हणलं रिपोर्ट काढा माझा, माझं फक्त मुख्यमंत्री निधी दोनशे कट होतोय, आणि त्यांना पावती बी दाखवली मी माझ्यापासली.
हम्म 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 बरोबर आहे.
असं म्हणायचं मला.
म्हणजे जो आपला शेतकरी वर्ग आहे कुठेतरी नाराजच आहे अजून.
नाराज म्हणजे नव्याण्णव टक्केच नाराज आहे. तुम्ही भाव दिलाच नाही म्हणल्यावर नाराज होणारच की हो.
भाव पण म्हणा किंवा मिळणाऱ्या ज्या सुविधा आहे त्या शेतकऱ्यापर्यंत जात नाहीये.
सुविधा तर विम्याच्या सगळ्याच फॉल गेले ते. या आठ सात हजाराचा विमा सहा का सात हजार रुपये होतं कापलेलं, त्याचा आठ का नऊ हजार रुपये कापले ते.
हा.
त्यावेळेस तुम्ही सांगताना सात हजार सांगितलं, तुम्ही नऊ हजार दहा हजार कसं काय कापताय परत?
ना जे पाहिजे तेच कट केले पाहिजे ना, जास्त पैसे कशाला कट करायचे?
तेवढं मग तुम्ही अगोदर तर तू तर सांगायचं होतं ना त्यावेळेस तुमचं एवढं पैसे कट करणार आहे मग.
किंवा शेतकऱ्यांना अगोदर एक
आता किती टक्के विमा घेतला लोकांनी सांगू द्या मला. कारखान्यावर परवडतच नाही ना विमा घेणे ती. तुम्ही बा खाजगी विमा घेतलेला ते परवडेल.
परस्पर तुमचे पैसे कट करायचे.
हा, परस्परच पैसे.
ठीक आहे. आता हे जे आता जे पॅनल प्रमुख आहेत, महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणा किंवा आदरणीय अण्णा म्हणा किंवा मा- माननीय अर्जुन काका म्हणा किंवा आपला शरदचंद्रजी पवार गट यांचा म्हणा, सर्वच पॅनल कसं चुरशीने लढत आहेत, पण आपल्या शेतकऱ्यांचं मागणं काय आहे?
शेतकऱ्यांना मागणी आहे की जे भाव उसाला चार हजार रुपये भाव कोणी काय येणार, तुम्ही म्हणताय पण तुम्ही दिला पाहिजे ती चार हजार रुपये दिलं पाहिजे.
बरोबर आहे. तुम्ही बोलून दाखवताय तर करूनही दाखवलं पाहिजे.
हा, करूनही दाखवा ना. तुम्ही पाच वर्ष गेली, पाच वर्ष ज्यांची सत्ता होती गेली का नाही? पाच वर्ष झाल्यानंतर तुम्ही म्हणतात कारखान्याच्या गाड्या बंद करणार, तुम्ही हे बंद करणार. पाच वर्ष त्याच वेळेस केलं तर असं तुम्हाला बोलायला राईट गावला असता ना. मी हे केलंय आता इथं कारखान्यात केलंय बाबा, आज हा बोलून दाखवा, तुम्ही केलंच केलंच नाही ना, साहजिकच आहे ना.
तुम्ही केलंच नाही तर आता बोलून दाखवताय, म्हणून शेतकरी वर्ग म्हणतोय की तुम्ही केलंच नाही. नक्कीच.
केलंय का तुम्ही? ती नाही केलेलं आहे, असं आहे ना ते.
धन्यवाद बाबा. अजून काय सांगताल बरं?
काय ना आता एवढं सांगायचं, दुसरं काय सांगायचं आता?
बघूया आता काय होतंय, निवडणुकीचं वारं कसं फिरतंय आणि आपल्या शेतकरी वर्गाला कसं सुख मिळतंय.
कारखाने निवडणुकीचं वार आता फिरेल तर शेतकरी त्याच्या मागे फिरणार, चार पैसे देणार त्याच्या मागे जाणार.
बरोबर. शेतकऱ्यांना आपण कष्ट करायचं ना, त्यांची अपेक्षा आपली काय असते की दोन पैसे कुठेतरी आले पाहिजे आम्हाला, हेच आपली अपेक्षा असते.
हा बरोबर आहे. बस बस बस. बरं, आम्हाला शेतकऱ्याला काय कुठं उभा राहायचं का मोहर तिकीट मिळायचे?
शेतकऱ्याला ऊसाशिवाय कुठला सोर्स नाही येण्याचा आहे का मला सांगा? आज तरकारीचं बघा तुम्ही रेट, एवढेसं कोराजन घ्यायचं म्हणलं ते दोनशे रुपये दहा एम एल मिळतंय, एका पंपाला पाच एम एल आहे.
नाही.
मग ती दोनशे रुपयाची ती वस्तू ते का आणतोय, त्याच्यात फरक पडतोय का नाही, भाव येतोय का नाही, त्याचा कसं येतं?
नक्कीच नक्कीच.
दोनशे तर गेले, मारणे गेले, त्याला तो स्वतः मारतोय म्हणून धरून लय मोठा आहे.
म्हणजे शेतकऱ्याचा हिशोब खूप मोठा आहे.
ते हिशोब जर काढला ना तर तोट्यातच जातंय तसं विचार केला तर. पण ती कटजीने करतंय धरतंय म्हणून आता पिढ्याने पिढ्या आता ह्यांनी केलं, ह्यांच्या मागे आम्ही करतोय, तिकडे पुढे चाललो.
नक्कीच नक्कीच
या तंत्रज्ञान बदललं थोडं ह्यांच्या काळात.
नक्कीच.
हे तर आता कसं ट्रॅक्टर आले बाबा, सुविधा आले सगळे, हे बदललं थोडंफार, हे ड्रेप आले त्यांच्या का हो बैल त्यांच्या
पण त्यांच्या काळात शेती किती अवघड होती, बैल काम असायचे, बैल काम तुम्ही
हो, आमच्या काळात
स्वतःची बैल,
करायचे, पण त्या
लय परिस्थिती अवघड होती.
हा स्वतः
टाइमला सुखी होता शेतकरी म्हणावं लागेल.
हो, सुखी होता, सुखी होता.
कष्ट करायचे तसा मोबदलाही मिळत होता, है ना?
नाही नाही नाही, पैसे नव्हते पण सुखी होतो आम्ही.
दोन पैसे मिळाल्यात बी त्यावेळेस, दोन पैसे मिळाल्यात बी त्यावेळेस त्यांच्या काळात.
बरोबर आहे. नक्कीच.
ते आता म्हणतात की मग त्यावेळेस आमचा भाव चांगला होता, ह्या खर्चानं म्हणा आता भाव ते बसत नाही.
बरोबर आहे.
बसतोय का मला सांगा तुम्ही? बसतच नाही.
नक्कीच नक्कीच.
असं आहे ना त्याचं. आणि एखाद्या शेतकऱ्याचं टनी जर चाळीस निघालं, एखादं सत्तर निघालं त्याला परवडून, चाळीस वाल्याला काय परवडायचं?
धन्यवाद.
एकरी जर चाळीस टन निघालं तर काढा तीन हजार, पहिला हप्ता तीनच हजार रुपये धरा, किती पैसे झाले?
नक्कीच.
खर्च काढा, दारी काढा, मिक्सर काढा.
म्हणजे शेतकरी हिशोब आता किती जरी
मला सांगा, वस्तू तीन रुपये चार रुपये किलो सुद्धा चार रुपये किलो जाईना, तीन रुपये किलो तुम्ही घेताय, कुठली तीन रुपये किलो वस्तू राहिली आतापर्यंत मला सांगा, आहे का मला सांगा?
नाहीच राहिले, महागाई खूप वाढली हो, खूप. आता शेतकरी हात वरड आहे. तुमचं नाव?
हा बरोबर. महादेव गावडे.
दर हातात. हा, नमस्कार बाबा, तुमचं नाव?
महादेव गावडे.
आता सध्याची ही निवडणूक लागलेली आहे कारखान्याची, काय सांगताल बरं?
हम्म.
आज बाबांचं म्हणणं आहे, आज जसं म्हणाले तुम्ही, तुमचं काय मत आहे?
काय माहितीये का, रास्त भाव देण्याच्या मागे लोक पळतात. महत्वाचं म्हणजे आज अं, साखर धंदा सोडा, ऊस दा आपलं दूध धंद्यात आज अं, सव्वीस आणि सत्तावीस आणि अठराशे रुपयात काय येते? आज अठराशे सतराशे रुपयाला पोत आहे गोळीच.
नक्कीच.
हा, आणि दूध जातंय सव्वीस रुपयानं, काय राहतंय आज? उलट मागच्या मा मला वाटतं दहा बारा दिवसापूर्वी आणि दीड रुपये का दोन रुपये कमी केले ते दुधाला.
हम्म हम्म
शेतकऱ्यांना कुठं मिळत
नाही, शेतकऱ्याचा कशातच मेळ बसत नाही आता.
आता सध्या जसं की म्हणलं की अं, पहिला कारखाना कसा होता ना आताचा कारखाना कसा आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे? तुम्ही खूप जुने शेतकरी आहात.
पहिले तर आता तफावतच आहे, भरपूर तफावत आहे.
सुविधा मिळत नाही म्हणायचं.
हा, तफावत बी आहे, भरपूर तफावत आहे.
मग जो आता कुठलाही पॅनल निवडून येऊन द्या, तो शेतकऱ्यांना भाव देईल का?
आता बघू, नशीब आमचे.
नशीब आमचं आहे. शेतकऱ्यांचं नशीब आहे,
हा.
शेतकऱ्याचे आठ दहा दिवसच फक्त नशीब.
नशीब आहे.
आणि एक मला काय म्हणायचंय, पाच पा- ही निवडणूक आहे किती, पाच वर्षाची, एक वर्षाची निवडणूक का?
हम्म हम्म.
तुम्ही एकदा फसला तर पाच वर्षे फसणार आहे. आलं का लक्षात? एक एकदा फसला तुम्ही, एक वर्षाची निवडणूक नाही, पाच वर्षाची निवडणूक आहे. तुम्ही पाच वर्षाचा जर चांगला निवडणूक पुढे दिला तर तिथं कारखान्यावर तर भाव चांगलाच मिळणार आहे, आणि ती बी पाच वर्षे मिळणार आहे, एक वर्ष नाही.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्यामुळे माणसांनी विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. बाबा आपल्याला कोण भाव देणार आहे?
आपली ही निवडणूक आपल्या प्रपंचाची आहे है ना?
आपल्याला राजकारणाचं काय देणं घेणं नाही. नाही नाही राज-
अगदी बरोबर आहे.
प्रपंचाची निवडणूक आहे,
नाही ना ते तर
राजकारणाचे काय देणं घेणं, आपलं काय रस्ते शेतकऱ्यांचं, बाबा जे पाहू देईल जास्त देईल.
समस्याला दोन पैसे जे देईल त्यांनी दिले, बरोबर.
हा त्याच्याकडेच आम्ही.
तुम्ही आता निवडणूक पुरतं झाले की कोण कोणाला विचारणार आहे?
बरोबर आहे.
ऊस तुटून गेला की आम्ही काय भाव ठरवणार आहे का नाही? हे म्हणणार आहे मला तीन दी, मी म्हणणार मला चार दी, हे म्हणणार साडेचार दी, देणार आहेत का आम्हाला तशी?
नाही नाही नाही.
असं आहे ना त्याच्यात.
ओके,
अहो
काळानुसार चालावं लागणार आहे.
हा.
धन्यवाद सर्वांचं. तर मित्रांनो, आपण आता मळद ना मळद या पट्ट्यामध्ये होतो आणि बघितलं आज हा शेतकरी वर्ग आपल्याशी बोलत आहे.
हा.
येणाऱ्या काही दिवसामध्येच कळणार आहे की आपला शेतकरी वर्गांना कसा न्याय मिळेल. आणि खरंच ही रास्त नाहीये, जसं की शेतकऱ्यांचं मत रास्त नाहीये, कारण की आपल्याला शेतकऱ्यांना मिळणारा भाव हा चांगलाच पाहिजे, कारण ही जी निवडणूक आहे ही आमच्या प्रपंच निवडणूक आहे असं शेतकरी वर्ग सांगत आहे. आणि जो आता कष्ट करतोय त्याच्या मोबदल्यात त्यांना त्याचं फळ मिळायलाच पाहिजे. तर चला, धन्यवाद, धन्यवाद मंडळी.